आले आहेत बिग बॉस मराठीच्या घरातनं सेकंड लास्ट आठवड्याचे लेटेस्ट वोटिंग ट्रेंड. कोण आहे टॉपला, कोण आहे बॉटमला, कोण जाऊ शकतो या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर. मित्रांनो, फिनाले अगदी बारा ते तेरा दिवसावर आलेला आहे, त्यामुळे घरातील स्पर्धकांची तारांबळ उडालेली आहे. प्रत्येकजण दिसण्यासाठी काही ना काही करताना दिसते. मित्रांनो बघा, अगदी सहा तारखेला फिनाले आहे आणि बिग बॉसने सगळ्या सदस्यांना नॉमिनेट केले, तर रिस्क घ्यायची नाही अजिबात. सगळेच्या सगळे नॉमिनेट होऊ दे, आम्हाला कोणाला सेव्ह करायचं नाही, कोणाचा कोणाला वाचवायचं नाही, सगळेच नॉमिनेट होऊ दे. तर अशा प्रकारे आठ सदस्य हे नॉमिनेट आहेत. आता प्रेक्षकांचा कस लागणार आहे की कुठल्या स्पर्धकाला आपण वोटिंग करायची, कारण सगळेच नॉमिनेट आहेत. तर बघूया या वोटिंग ट्रेंडमध्ये कोण आहे टॉपला, कोण आहे बॉटमला, कोण जाऊ शकतो या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर. तर सुरुवात करूया आपण बॉटमपासून. बॉटमला आहेत म्हणजे आठव्या क्रमांकावर आहेत त्या म्हणजे वर्षाताई उसगावकर. मित्रांनो, वर्षाताईंचा जास्त असा गेम बिग बॉसच्या घरामध्ये नाही. आजच्या या टास्कमध्ये त्या खूप छान खेळतात, परंतु एकंदरीत त्यांचा पूर्ण गेम पाहता पहिल्या दोन तीन आठवड्यामध्ये त्या खूप दिसत होत्या, कारण निकी खूप त्यांना टार्गेट करत होती. त्यानंतर मग त्या थोड्याशा दिसणे कमी झाल्या. आता मध्ये मध्ये तर काय टीम ए टीम बी या दोघांमध्ये खेळण्याचा प्रयत्न करतात, कधी इंडिव्हिज्युअल खेळण्याचा प्रयत्न त्या करतात. त्याच्यामध्ये काही अंशी यशस्वी होतात तर काही अंशी लोकांना हा त्यांचा गेम अजिबात आवडत नाही आहे आणि त्यामुळे साहजिकच लोक, प्रेक्षक वर्षाताईंना जास्त अशी वोटिंग करताना दिसत नाही. आणि एकंदरीत बिग बॉसची पूर्ण जर्नी पाहता बघा, वर्षाताई या बऱ्याचशा वेळा नॉमिनेशनमध्ये आल्या, पण बिग बॉस वेळोवेळी त्यांना सेव्ह करत गेल्या, त्यामुळे कदाचित त्या फायनलपर्यंतही जातील, टॉप फाईव्हमध्ये पण असतील, माहिती नाही. कारण बिग बॉसचा एकंदरीत त्यांच्यावरचा असलेला वरदहस्त पाहता त्या कदाचित जाऊ शकतात, परंतु सध्याच या वोटिंग ट्रेंडमध्ये त्या बॉटमला म्हणजेच आठव्या क्रमांकावर आहेत. नंबर सातची गोष्ट करायची झाली तर इथे आहेत आत्ताच त्यांच्या मैत्रीण झालेल्या त्या म्हणजे जान्हवी किल्लेकर. मित्रांनो, जान्हवी किल्लेकरचा सुद्धा असा बिग बॉसच्या घरामध्ये जास्त गेम नाही आहे, त्या खूप खेळतात, परंतु अगोदर बऱ्याचशा गोष्टी त्यांनी निगेटिव्ह केल्या, त्यामुळे प्रेक्षकांना लगेच जान्हवीला एक्सेप्ट करणं हे थोडंसं अवघड जात आहे. त्यामुळे जान्हवीला जास्त अशी वोटिंग होताना दिसत नाही आणि आत्तासुद्धा त्यांचा जो काही गेम आहे ना तो जास्त प्रेक्षकांना आवडत नाही, त्यामुळे साहजिकच त्यांना वोटिंग कमी होताना दिसते. सध्या त्या सातव्या क्रमांकावर आहेत. नंबर सहाची गोष्ट करायची झाली तर इथे आल्यात निकी तांबोळी. मित्रांनो, निकी तांबोळीला सध्या बऱ्यापैकी सपोर्ट मिळतोय. बघा, बिग बॉसच्या घरामध्ये साहजिकच निकी तांबोळीचा जो काही गेम आहे तो लोकांना आवडत नसेल. निकी खूप खेळते, निकी दिसण्यासाठी खूप काही करते, म्हणजे जिथे मुद्दा नसेल तिथेही ती मुद्दा काढून दिसण्याचा, फुटेज घेण्याचा प्रयत्न करते. पण बहुतांशी निकी ही त्याच्यामध्ये सुद्धा निगेटिव्ह दिसते आणि प्रेक्षकांना अजिबात निकी आवडत नाही. पण काय झालंय की निकीचे फॅन्स खूप आहेत. म्हणजे मला असं वाटतं की हे जे बिग बॉसच्या घरातील जे सगळे स्पर्धक आहेत, या स्पर्धकांचे जे फॅन्स आहेत त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त निकीचे फॅन्स आहेत आणि बहुतेक असं कळतंय, म्हणजे हिंदी न्यूजमधनं सुद्धा ह्या गोष्टी येत आहेत की निकीला खूप सारं वोटिंग होताना दिसते, खूप म्हणजे खूप वोटिंग होताना दिसते. कदाचित ती या ही जी मी पोझिशन दिली त्यांना सहाव्या क्रमांकाची, तर सहाव्या पोझिशनच्या वरती सुद्धा निकी जाऊ शकतात, एवढं त्यांना सध्या वोटिंग होताना दिसते. आता हे वोटिंग कोण करतंय तर सगळे तिचे हिंदी फॅन्स आहेत ना, ते लोक तिला वोटिंग करताना दिसत आहेत. कारण सतत आव्हान केलं जाते की निकीला वोटिंग करा, तर निकी सध्या सहाव्या क्रमांकावर आला. तर नंबर पाचची गोष्ट करूया. नंबर पाचवरती आहे ते म्हणजे पॅडीदादा. पॅडीदादाचा एक वेगळा गेम सगळ्यांनीच बघितला आणि काल पण बघा ज्या पद्धतीने डीपी दादाला जे काही पॅडीदादा टक्कर देत होते, पंचावन्न छप्पन वर्षाचा माणूस आहे आणि तो पस्तीस पस्तीशीतल्या असलेल्या माणसाला ज्या पद्धतीने टक्कर देत होता, जबरदस्त, ए वन, शानदार आणि जिंदाबाद असा गेम पॅडीदादाचा राहिलेला आहे आणि व्यवस्थित मुद्दे मांडतात ते, त्यामुळे कस त्यामुळे साहजिकच प्रेक्षक हे त्यांना पसंती देतात. सध्या पॅडीदादा पाचव्या क्रमांकावर. नंबर चारची गोष्ट करायची झाली तर इथे आहे कोकण हार्टेड गर्ल अंकिता वालावलकर. बघा अंकिताचा जो गेम आहे ती तिच्या परीने खेळण्याचा प्रयत्न करते, पण बऱ्याचशा प्रेक्षकांना तिचा गेम अजिबात आवडत नाही. ज्या पद्धतीने ती तिच्याच ग्रुपच्या सदस्यांना टार्गेट करते, तर हे कुठेतरी प्रेक्षकांना खटकते आणि वेळोवेळी मी सोशल मीडियावर बघतो की अंकिताला याबाबत मोठ्या प्रमाणात प्रेक्षक टार्गेट करताना दिसत आहेत. ज्या पद्धतीने काल पण ती सूरजला बोलली होती, त्यानंतर डी पी दादाला बोलते, अभिजितला बोलते प्रत्येक वेळी, म्हणजे तिची चूक असली तरी ती मान्य करत नाही आणि बाकीच्या सगळ्यांना बोलते. तर या गोष्टी कुठेतरी काही प्रेक्षकांना खटकतात, काही लोकांना तिचा गेमसुद्धा खटकतोय, त्यामुळे लोक सध्या तिला कमी जास्त प्रमाणात वोटिंग करताना दिसतात. नंबर चारवरती सध्या अंकित आहे. आता टॉप थ्रीमध्ये कोण आहे तर मित्रांनो नंबर तीनमध्ये कडवी टक्कर पाहायला मिळते. इथे तिसऱ्या क्रमांकावर आलाय तो म्हणजे अभिजित दादा सावंत. मित्रांनो अभिजितला एवढं वोटिंग होत होतं आणि होतंय सुद्धा, पण इथे आता तो तिसऱ्या पोझिशनवर आलाय. मित्रांनो हे फायनलचे वोटिंग ट्रेंड्स नाही आहेत, हे वोटिंग ट्रेंड्स आहेत नॉमिनेशनचे. <laughs> तर इथे तिसऱ्या क्रमांकावर आलाय अभिजित दादा सावंत. खूप सारं वोटिंग होताना दिसतंय, परंतु अभिजित हा थोडासा मागे पडलाय. त्याचं कारण आहे नंबर दोनवर असलेल्या स्पर्धकामुळे. नंबर दोनवरती आहे तो म्हणजे डीपी दादा. डीपी दादाला एवढा सपोर्ट सध्या मिळताना दिसतोय ना की प्रचंड जबरदस्त असा सपोर्ट डीपी दादाला मिळताना दिसतोय.
डीपी दादाला बहुतेक टॉप फायमध्ये त्यांच्या चाहत्यांना पाठवायचं आहे, त्यामुळे खूप सारा सपोर्ट सध्या डीपी दादाला त्यामुळे खूप सारा सपोर्ट सध्या डीपी दादाच्या पाठी आहे. डीपी दादा नंबर दोनवरती आहे आणि पहिल्या क्रमांकावर राज्य करतोय तो म्हणजे सूरज चव्हाण. सूरज चव्हाणला तर भरपूर सारा सपोर्ट मिळतोय. तर मित्रांनो, वोटिंग ट्रेंड्स असे आहेत, सूरज एक, त्यानंतर डीपी दादा दोन, अभिजित सावंत तीन, त्यानंतर अंकिता चार, पाचव्या क्रमांकावर पॅडीदादा, नंतर निकी, त्यानंतर मग जान्हवी, त्यानंतर मग इथे येतात ते म्हणजे वर्षाताई. आता बहुतेक एकंदरीत परिस्थिती पाहता कदाचित डबल इव्हेक्शन होऊ शकतं. डबल इव्हेक्शन झालं तर मग वर्षाताई आणि जान्हवी किल्लेकर या जाऊ शकतात, त्याच्यामध्ये पॅडीदादा सुद्धा येऊ शकतो. आता हे डबल इव्हेक्शन झालं, त्यानंतर एक मिडवीक इव्हेक्शन होऊ शकतं, त्याच्यामध्ये कदाचित एखादा स्पर्धक जाऊ शकतो, कदाचित मग निकी तांबोळी असू शकते, मला माहिती नाही, मला वाटत नाही निकी तांबोळीला हे लोक मिडवीकमध्ये काढतील. कदाचित निकी तांबोळीला हे टॉप फायमध्ये सुद्धा ठेवू शकतात, अशी जर तरची शक्यता आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे हे सध्याचे Latest Voting Trends आहेत. तुमचा सपोर्ट कोणाला आहे या आठही सदस्यांपैकी आणि काय वाटतं कोण जावं या डबल इव्हेक्शनमध्ये, कोण मिडवीक इव्हेक्शनमध्ये आणि टॉप फायमध्ये कोण असावे आणि विनर कोण असावा हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.